नमस्कार फ्रेंड्स, मी आहे अस्मिता आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे asmita fashion life आणि मी हे रॅम्प वॉक रॅम्प वॉकसारखं रॅम्प वॉक करत आहे, कारण की मला रील शूट करायचं आहे. आणि त्याचबरोबर माझे रील शूट होता होताच माझं ब्लॉग चालू होतं आणि ब्लॉग करता करताच खरंच मी श्रीनगरमध्ये इतकी थंडी होती, इतकी थंडी होती, त्यामध्येच आम्ही रील शूट करताना खरंच लेडीज या मुली अशा आहेत की खरंच कितीही तुम्हाला थंडी वाजो या गरम हो, रील शूट करायचं असेल म्हटलं तर एकदम फिट फाईन मस्त राहतोच. आणि त्याचबरोबर हे रील शूट होत आहे आणि सगळेच रील शूट होत रा होतच होते. आणि त्याचबरोबर आम्ही पोहोचलो पहलगामला आणि पहलगामला तुम्हाला जायचं आहे घोड्यावरती आणि घोड्यावरती स्वारी करून आम्ही सगळ्या ग्रुप जो जात होतो, खरंच इतके छान वाटत होतं, काय बोलू तुम्हाला. आणि खरंच इतकं टेन्शन आहे मेन तर, कारण की कसं आहे की तुम्ही आहे ना घोड्यावर बसताय पण तुम्हाला जाताना इतकी दुगदुगी वाटते, इतकी भीती वाटते की काय सांगू, कारण की रस्ताच असा आहे, पूर्ण खडचड रस्ता आहे आणि पूर्ण पूर्ण म्हणलं तर इथे जर बर्फ पडला तर खूपच त्रास होत राहतो. आणि त्याचबरोबर इथे बर्फ नव्हता, फक्त माती दगडे वगैरे होते. आणि त्याचबरोबर आपल्याला सीधा जायचं आहे वरच्या साईडला, जसे डोंगर असतात, पर्वत असतात, त्या हिशोबाने वरच्या साईडला चढ चढायचं आहे. आणि जे घोड्याचे जे स्वारी करत असतात ते लोकं तर खूपच घाबरलेले असतात. आणि माझ्या समोरच एक लेडीज लहान मुलाला घेऊन पडली आहे. इतकी मी पण घाबरली की माझ्या मम्मीचं नाव मी कंटिन्यू घेत होती. आपण पडलो की आपल्या मम्मीचं नाव, आईचं नाव घेतच राहतो. आणि हे माझे मिस्टर खरंच खूप छान वाटत होते घोड्यावरती. ब्लॅक त्यांना घोडा भेटलेला नाही, ब्लॅक त्यांना घोडा आवडतो आणि त्याचबरोबर त्यांना घोडा भेटलेला आहे हा कलरचा, तपकिरी कलरचा. आणि जे घोडे घेऊन जातात ते पण एक एक स्टोरी सांगतात की ते असं आहे, ते तसं आहे, याला छोटं स्वित्झर्लंड असंही म्हणतात. आणि खूप छान वाटतं या घोड्यांवरच्या स्वारीमध्ये. पण वजनवाले जास्त बसू नये, कारण की वरती जाताना खूप त्रास होतो घोड्यांनाही आणि तुम्हालाही. फक्त जे वजनचे कमी असतील, वजन कमी वा कमीवाले असतील त्यांनी बसावं. सिक्स्टी फाय सिक्स्टीपर्यंत असेल त्यांचं वजन त्यांनी बसावं, जास्त वजनवाले बसू नयेत. आणि खूप सारे गेम्स इथे असतात. हे आहे पहलगाम. वरच्या साईडला हे वरती आणून इथे आपल्याला घोडे थांबवतात आणि ते आपल्याला इथे फोटोशूट करायचं असतात, गेम्स असतात, राईड हवेवाली राईड्स असते. आणि त्याचबरोबर ह्या किनारीला छोटा छोट्याशा किनारीला हे बर्फ सगळे पडलेले आहेत आणि बर्फ बर्फ असा पडलेला आहे साईड साईडला. त्याचबरोबर इथे बर्फ खूप असतो, पण बर्फ आता थोडाच पडला होता. आणि त्याचबरोबर सगळ्यांचं फोटोशूट चालू होतं, माझ्या बहिणीचं वगैरे, माझ्या मिस्टरांचं पण. आणि हे बबल बॉल जे असतात त्याच्या आतमध्ये जाऊन तुम्हाला गोल राऊंडमध्ये एक राऊंडचा आहे फाय हंड्रेड. तर तुम्हाला तुमच्या मर्जीने जर आवडत असेल तर तुम्ही बसू शकता. जेवून बसू नका, जेवून बसला की तुम्हाला समजून जाईल की उलटी कशी होते ते, डायरेक्ट उलटी होईल.
बहिणीचं फोटोशूट चालू आहे आणि एडी झाली आहे ती पूर्ण, थोडंसं बरफ बघून एडी झाले. आता विचार करा श्रीनगरला जायचंय.
थर्ड टाइम आली आहे मी, फर्स्ट टाइम ये थर्ड टाइम थर्ड टाइम आली आहे, फर्स्ट टाइम आली, फर्स्ट टाइम.
मग फर्स्ट टाइमला एवढी एडी झाल्या तर आम्ही किती एड व्हायला पाहिजे? आम्ही तर एडच झालो ना, आम्ही फोटोच नाही काढले. माझ्या नवऱ्याने
रील्स आणि फोटो आमचे चालूच होतात. त्याचमध्ये फाय जीच्या स्पीडनी जे रील्स चालू होते ते कंटिन्यू चालूच होते आणि बायकांना घेऊन जसे फिरत होते मिस्टर लोक तसं फिरतच होते. आणि फिरता फिरता आमची ही रील्स बनवत बनवत आम्ही खूप सारे रील्स बनवले. खूप सारे जे आता काजलच्या गाण्यावरती ट्रेंडिंग रील्स आहे दोन हजार चोवीसमध्ये आणि खूप सारे ट्रेंडिंग रील्स होते. त्याचबरोबर इतकं सुंदर वाटलं, इतकं छान वाटलं की आहे ना, तुम्ही इथे आल ना ना खरंच खरंच खूप छान वाटेल. पण इतकी थंडी होती, सीझनमध्ये तुम्ही नक्कीच येऊ नये, कारण की बिना सीझनमध्ये यावं. आणि हे आम्ही आमच्या हॉटेलवरती पोचलो. आमच्या हॉटेलमध्ये पोचल्यानंतर आम्ही सेपरेट रूम घेतली होती. मी माझ्या बहिणीसाठी सेपरेट रूम.
जा तुम्ही दोघं जाऊन बघ.